जय महाराष्ट्र मंडळी, आता आपण सध्याला वरळी विधानसभेमध्ये आलेलो आहे लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याला. ते मी फिरत असताना एक गृहस्थ भेटले, त्यांच्या हातात संविधानाचं पुस्तक आहे. हा जो पट्टा आहे तो आंबेडकरी पट्टा आहे आणि याच्यामध्ये हे सर आता संविधानाचं पुस्तक घेऊन खाली उतरलेले आहेत. तर यांच्या त्याच्या मागच्या भावना काय, ते पुस्तक का घेऊन आले, त्याच्याबद्दल आपण आता माहिती विचारूया. सर, तुम्ही पुस्तक घेऊन आले तर याच्या मागच्या काय तुमच्या भावना आहेत?
जय भीम मंडळी, आज मी संविधान घेऊन उतरलो आहे याचा कारण आहे कारण की ह्या इलेक्शननंतर कदाचित हे जे संविधान आहे ते बदली होऊ शकतं आणि मोदी सरकार हे बदलण्याच्याच मार्गावरती आहेत. रोज एक नवीन आर्टिकल बदल, नवीन नवीन जी आर काढत चाललेत आणि संविधानामधले लोकांच्या लक्षात येत नाही आहे की संविधानामधले बरेचसे आर्टिकल कमी होत चाललेत आणि त्यांचे नवीन रूल्स लागू होत चाललेत. जसं तीनशे सत्तर कलम हटवला, त्याच्यामध्ये जो बी पार्ट आहे तो फक्त हटवण्यात आला, ए ए पार्ट तसाच आहे त्याच्यामध्ये. आणि असे बरेचसे मुद्दे संविधानामधले म्हणजे कमी क कमी करत चाललेत आणि नवीन नवीन त्याच्यामध्ये जी आर काढत चाललेत. आणि ह्या इलेक्शनमध्ये सर्व नागरिकांनी एकजुटीने मतदानाला उतरून आपला हक्क आणि बाबासाहेबांनी जो आपल्याला मतदानाचा हक्क दिलेला आहे तो बजावलाच पाहिजे आणि संविधान वाचवण्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की बऱ्याचशा नागरिकांना तुम्ही आवाहन करा, आम्ही स्वतः आवाहन करतो. इथे बरेचसे यंग जनरेशन आहे, सगळे उतरलेले आहेत आणि हे सर्व आंबेडकरी जनता संविधान वाचवण्यासाठी आज मैदानामध्ये उभे आहेत.
जय भीम. आणि आता सध्याला तुम्हाला इथे हवा कुणाची वाटते?
जय हवा तर आम्हाला पूर्णपणे मशालीचीच वाटते, कारण की मशालच आहे जी आपल्याला आता संविधान वाचवण्यासाठी मदत करेल.
मशालीची वाटते. बरोबर बरोबर. आणि हा वरळीत Uddhav Thakrey गटाचा बालेकिल्ला बोलला जातो हा, तर त्याच्यामुळे त्यांचाच प्रभाव जास्त वाटतोय तुम्हाला इथे.
हो, त्यांचाच प्रवाह जास्त आहे.
त्याला उन्हामुळे लोक जास्त बाहेर पडत नव्हती, तर आता ऊन थोडंसं कमी झाल्यामुळे लोक भरपूर बाहेर आलेले आहेत. काय लोक आपल्याबरोबर आहेत इथली, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. वरळीमध्ये कुणाची हवा आहे आणि त्यांना काय बदल हवा आहे, तर त्याच्या अनुषंगाने लोकांना बदल झाला आहे की त्यांचे मतपरिवर्तन व्हायचं बाकी आहे अजून, ते बघूया. जय महाराष्ट्र सर, आपलं नाव काय?
जय महाराष्ट्र. सुशील वाघमारे.
अच्छा, तर तुम्हाला त्याला काय इथं फरक काय जाणवतोय विधानसभेचा?
सध्या आता कसं दोन टर्म खासदार होते ARVIND SAWANT, यांच्याच मला वाटतं की परत निवडून येतील, कारण की सध्या आता इंडिया अलायन्सचं काम खूप चांगल्या पद्धतीने चाललं आहे आणि एक परिवर्तनाची गरज आहे देशाला. बेरोजगारी, महागाई ह्याच्यावर खूप म्हणजे शिकलेले आहेत पण त्यांना जॉब वगैरे मिळत नाही, त्यासाठी या देशाला परिवर्तनाची गरज आहे असं मला वाटतं.
गरज ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला काय वाटतं सर, म्हणजे आता सध्याला जे काही इलेक्शन चालू आहे तर कोणाची हवा आहे आणि तुम्हाला बदल हवा आहे किंवा तुमच्या मागण्या काय आहेत याच्याबद्दल?
आता ओके, आता तुम्ही जसं पद्धतीने बोलला सुरुवातीला उद्धव ठाकरेचा मतदारसंघ, आदित्यचा मतदारसंघ, हा उद्धवचा किंवा आदित्यचा मतदारसंघ नाही, हा आंबेडकर बाले चळवळीचा बालेकिल्ला आहे.
हां हां बरोबर.
हा जो वरी मतदारसंघ आहे तो आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे. इथं आंबेडकर चळवळ नामांतर लढ्यापासून असो किंवा द दलित पॅन्थरच्या उद्यापासून असो, ही लढा सुरू आहे. आणि आता इथे सांगितल्याप्रमाणे इथे हवा कोणाचीही असो, ताकद आंबेडकरांचीच आहे त्या मतदारसंघामध्ये. कारण जिंकू किंवा हारू ह्या प्रश्नापेक्षा आपण चळवळ कशी टिकू, आपला स्वाभिमान कसा जिवंत ठेवू हे महत्त्वाचं. कारण ह्यांनी जो प्रश्न मांडला की रोजगारी बेरोजगारी, या बेरोजगारीसाठीच ARVIND SAWANT दहा वर्ष तिकडे होते दोन टर्मला. पण किती प्रश्न मांडले, आम्हाला हा प्रश्न पडला आहे. आमचा भीमा कोरेगाव झालं, ARVIND SAWANT गायब, YAMINI JADHAV गायब. स्थानिक आमदार असताना <clears throat> शेवटी भायखळा मतदारसंघातून प्रश्न मांडला होता विधानसभेमध्ये, अजिबात मांडला गेला नाही. म्हणजे यांचं झालं आहे काय, फक्त वापरून घेण्यासाठी आंबेडकर चळवळ.
त्याच्यामुळे तुम्हाला बदल हवा आहे तसं.
आम्हाला बदल हवा आहे.
Thank you. Election संपलेलं आहे आणि थोडंसं आता आपण एक पोल असा पोल टाईपचं घेऊया, लोकांकडून विचारूया की आता कोणाच्या हवा होती आणि कोणाच्या बाजूने मतदान झालेलं आहे. तर इथे काही नागरिक चाय प्यायला आलेले, त्यांच्याकडून आता थोडंसं आपण माहिती घेऊया. जय महाराष्ट्र सर, काय नाव आपलं?
जय महाराष्ट्र. संदेश घोडके.
अच्छा, आता जे इलेक्शन संपलेलं आहे, आता सध्याला तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं की आता जो कल आहे मतदारांचा वरळी विधानसभेमध्ये तो कोणाच्या बाजूने आहे? कारण का आता जी शिवसेना होती, जिची सिटिंग सीट होती वरळी मतदारसंघामध्ये, तर त्याच्याही दोन शकलं झाले शिवसेनेच्या. कोणाच्या बाजूने मतदार उभा असेल, उद्धव सेनेच्या बाजूने की शिंदे गटाच्या बाजूने?
म वरी मतदारसंघामध्ये बघाय बघितलं तर उबाठाचं जास्त वर्चस्व आहे. आताच आम्ही एक फेरी मारून आलो तर सर्वांचं मत आहे की मशाल येऊ जिंकून येऊ शकते.
ठीक आहे. आणि बाकीचे मग तुम्हाला असं वाटतं की म्हणजे परिवर्तन होणार नाही याच्यामध्ये काय?
नाही, परिवर्तनच आहेच आहे ना परिवर्तन, कारण ज्या प्रकारे मोदींनी सांगितलं चारशे पार येणार आहेत वगैरे, त्या त्याच्यामध्ये आपला दक्षिण म दक्षिण मुंबई मतदारसंघ पण येतो. इथल्या जनतेने जर अरविंद सावंतांना निवडून दिलं तर ते एक प्रकारे परिवर्तनच असणार आहे केंद्रामध्ये, मोदी सरकार जाण्याची शक्यता जास्त आहे.
तिथे मेजॉरिटी खूप आहे आंबेडकरीवाद्यांची आणि जे दुसऱ्या उमेदवार होत्या शिंदे गटाच्या त्या बौद्ध समाजाच्या आहेत, तर त्यांना तुम्हाला वाटतं की ते जे बौद्ध समाजाचं मत आहे ते तिकडे जाऊ शकतं?
नाही, बौद्ध समाजाचं मत त्यांच्याकडे कधी जाऊ शकत नाही, कारण त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि त्याच्यावरती ईडीच्या केसेस भरपूर चालू आहेत. त्याचा तो क तो न्यायालयीन प्रक्रिया असली तरी पण त्यांच्यावरती एक आरोप आहेत सगळ्यांवरती, गद्दारी केली आहे, पन्नास खोक्याचे आरोप आहेत त्यांच्यावरती, त्यांच्यावरती ईडीच्या केसेस आहेत, त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आहे जवळजवळ दोनशे करोड कोटीची. त्याच्यामुळे लोकांना ते कळतं आहे. आणि याची या अगोदर त्यांनी कधी बौद्ध कार्ड वापरलं नाही YAMINI JADHAVनी, त्यांनी आता पहिली वेळ हे बौद्ध कार्ड वापरलेलं आहे. त्या लोकांना माहितीच नव्हतं की त्या बौद्ध उमेदवार आहेत वगैरे. आणि इथला बौद्ध जो नागरिक आहे, जो मतदार आहे, तो सुजाण आहे. ते बघतात की जरी बौद्ध जरी असला तरी आपण कोणाला वोट करायचं कोणाला नाही करायचं वगैरे. आणि त्याच्यामुळे काय लोकांनी ठरवलेलं आहे आपल्याला जर देशामध्ये परिवर्तन आणायचं असेल तर आपल्याला उबाठाच्या मागे, महाविकास आघाडीच्या मागे उभं राहिलं पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद. तर आपण बघितलं लोकांचा कल जवळजवळ शिंदे गटाच्या विरोधात आहे. YAMINI JADHAV इथं बौद्ध समाज असल्यामुळे तर असं वाटत होतं लोकांना की इथे त्यांच्या बाजूने उभं राहतील लोक, पण इथे सर्व कल जो आहे तो Uddhav Thakrey यांच्या बाजूने आहे.